समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री स्वामी समर्थांच्या जयघोषात शिरोळातून श्री क्षेत्र अक्कलकोट पायी दिंडीचे प्रस्थान. गुरुपौर्णिमानिमित्त शिरोळ ते श्री क्षेत्र अक्कलकोट या स्वामी भक्तांच्या पायी दिंडीचे प्रस्थान गुरुवारी श्री स्वामी समर्थांच्या जयघोषात झाले. येथील श्री स्वामी भक्त बाळासाहेब चव्हाण यांच्या निवासस्थानातून स्वामी भक्त अक्कलकोटच्या दिशेने रवाना झाले. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संचालक अनिलराव यादव, बाळासाहेब चव्हाण, अरविंद नाईक, नायब तहसीलदार उमेश कोळी, रंगराव माने चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष मोहन माने, पत्रकार बाळासाहेब माळी, चंद्रकांत भाट, संभाजी उर्फ संजय चव्हाण, गुरुदत्त उर्फ टिल्लू देसाई, राजेंद्र फल्ले, विजयकुमार माळी, दीपक मोहिते, तानाजी माने, किरण शिंदे, अमर नाईक, गजानन सावंत, अशोक नाईक यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत वाहनांचे पूजन करण्यात आले. श्री क्षेत्र अक्कलकोटच्या दिशेने पायी दिंडी रवाना झाली. समाज कार्य न्यूजसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.